2025 मध्ये साडेसाती चक्र बदलणार असून एका राशीची साडेसाती आणि दोन राशींवर शनी ढियाचा प्रभाव सुरू होणार असल्याचं सांगितलं जात आहे. नेमके या राशी कोणत्या आणि त्यावर कोणते उपाय प्रभावी आणि उपयुक्त ठरू शकतील याबद्दलच चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. 2025 हे वर्ष ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. यावर्षी नवग्रहांपैकी चार महत्त्वाचे आणि अधिक प्रभावकारी ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्याचा केवळ राशी, मुलांक यावरच नाही तर देश दुनियेवर मोठा परिणाम पाहायला मिळू शकतो असं सांगितलं जात आहे. यंदाच्या वर्षीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तीन राशींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यातील एका राशीची साडेसाती संपणार असून दोन राशींवरील शनीचा ढिय्या प्रभाव संपुष्टात येणार आहे. परंतु याचवेळी एका राशीची साडेसाती सुरू होणार असून दोन राशींवर ढिय्या प्रभाव सुरू होणार असल्याचं सांगितलं जात आहे. नवग्रहांमध्ये शनी हा मंदगतीनं गोचर करणारा ग्रह आहे. शनीनं मीन राशीत प्रवेश केला की पुढील 2.5 वर्ष याच राशीत असणार आहे. शनीच्या मीन राशीतील प्रवेशानंतर या राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे. 29 मार्च 2025 रोजी शनी मीन राशीत प्रवेश करणार आहे. विशेष म्हणजे विद्यमान घडीला राहू ग्रह मीन राशीत आहे. मे महिन्यात राहू कुंभ राशीत वक्रीगतीनं प्रवेश करणार आहे. त्यामुळे या कालावधीत शनी आणि राहूची युती मीन राशीत होणार आहे. याचा मोठा प्रभाव दिसू शकणार आहे. आता कोणत्या राशीची साडेसाती आणि ढिय्या प्रभाव सुरू होणार आहे? तर शनी ग्रहाने मीन राशीत प्रवेश केल्यावर मेष राशीची साडेसाती सुरू होणार आहे. मेष राशीचा साडेसातीचा पहिला टप्पा सुरू होणार आहे. तर सिंह आणि धनु राशीवरील ढिय्या प्रभाव सुरू होईल. आगामी काळ या तीनही राशींसाठी काहीसा आव्हानात्मक ठरू शकतो, संमिश्र ठरू शकतो असेही सांगितलं जात आहे. अशा वेळी काही उपाय अत्यंत उपयुक्त आणि प्रभावी ठरू शकतात. ते कोणते? साडेसातीत नेमके उपाय काय करावेत? तर साडेसाती सुरू असताना आपल्या इष्टदेवतेचा जप रोज करणं लाभप्रद ठरतं. शनीची साडेसाती सुरू असताना प्रतिकूल प्रभाव कमी करण्यासाठी भगवान हनुमान, भगवान श्री हरिविष्णू, महादेव या देवांची उपासना, नामस्मरण उपयुक्त ठरू शकतं. त्याचबरोबर स्वकष्टार्जित धनातून गरजूंना अन्नधान्य दान करावं. शनिवारी काहीतरी दान करावं. शनी बीजमंत्राचा जप दररोज करावा. विशेषतः शनिवारी आवर्जून करावा. शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन काळे तीळ अर्पण करावे. तेलाचा दिवा लावावा. हनुमंताचं दर्शन घ्यावं. समर्थ रामदासकृत मारुती स्तोत्र म्हणावं. हनुमान चालिसा, बजरंग बाण किंवा सुंदरकांड ही हनुमंताच्या पराक्रमाचे गुणवर्णन करणारी स्तोत्र म्हणावी. शनीची उपासना, शनी स्तोत्राचे 21 वेळा पठन, शनी चालिसा पठन, शनी दर्शन असे उपाय सांगितले जातात. ते आवर्जून केले जाऊ शकतात. ज्या लोकांना शनी महादशेमुळे त्रास होत असेल त्यांनी शनिधामाची यात्रा करणं लाभदायक मानलं गेलं. याचबरोबर पिंपळाच्या झाडाशी दूध आणि पाणी मिसळून दर शनिवारी नियमितपणे अर्पण करणंही उपायकारक मानलं गेले. तर आधी सांगितल्याप्रमाणे नवग्रहांमध्ये शनी हा मंदगतीने गोचर करणारा ग्रह आहे. शनीने मीन राशीत प्रवेश केला की पुढील 2.5 वर्ष याच राशीत असणार आहे. शनीच्या मीन राशीतील प्रवेशानंतर या राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे. 29 मार्च 2025 रोजी शनी मीन राशीत प्रवेश करणार आहे. विशेष म्हणजे विद्यमान घडीला राहू ग्रह मीन राशीत आहे. मे महिन्यात राहू कुंभ राशीत वक्री गतीने प्रवेश करणार आहे. त्यामुळे या कालावधीत शनी आणि राहूची युती मीन राशीत होणार असल्याचं सांगितलं जात आहे. याचाच मोठा प्रभाव दिसू शकणार आहे. मेष राशीचा साडेसातीचा पहिला टप्पा सुरू होऊन सिंह आणि धनु राशीवरील ढिया प्रभाव सुरू होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आगामी काळ या तीनही राशींसाठी काहीसा आव्हानात्मक ठरू शकतो, शिवाय संमिश्रही असू शकतो. त्यामुळे हे उपाय तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त आणि प्रभावी ठरू शकतात. या तीन राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्कीच सांगा. साडेसातीचा आणि ढियाचा प्रभाव कमी करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय करता? शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.